पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधील तणाव पुन्हा एकदा वाढलाय. भारतानं पाकिस्तानवर कायदेशीर स्ट्राईक केल्यामुळं पाकिस्तानचा शेअर बाजार कोसळलाय. पाकिस्ताननं आपलं हवाई क्षेत्र भारतीय विमानांसाठी बंद केल्यामुळे मुंबईसह भारतातून युरोप, आफ्रिकेला जाणाऱ्या विमानांना लांबचा हवाई मार्ग पत्करावा लागेल. परिणामी हा प्रवास अधिक तासांचा आणि खर्चाचा होणार असून या प्रवासाची तिकीटं वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर जगभरातील देश पाकिस्तानवर भडकलेत. अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, ब्रिटनसह जगातील इतर देशांनी या घटनेचा निषेध केलाय आणि भारताला पाठिंबा दिलाय. दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानला चोख उत्तर देणार यासाठी भारतानं कठोर पावलं उचलली आहे. त्या अनुषंगानं हवाई दलानं युद्ध सराव सुरू केलेला आहे. राफेल जेटच्या नेतृत्वाखाली लढाऊ ताफ्यांचं शक्तिशाली प्रदर्शन करण्यात आलंय. सिद्धिविनायक बिडवलकर खून प्रकरणी कुटुंबियांनी घेतली शरद पवारांची भेट. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी या प्रकरणात लक्ष घालण्याची केली कुटुंबियांनी शरद पवारांना विनंती. झिशान सिद्दीकीला दाऊद टोळीच्या नावानं धमकीचा मेल आला होता. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वर्ग केलं. धमकीचा मेल अमेरिकेजवळच्याच एका सर्व्हरमधून पाठवण्यात आलाय असं तपासात निष्पन्न झालंय. मंत्री जयकुमार गोरे यांनी खेडचे उबाठाचे आमदार बाबाजी काळे यांना पक्षबदलाचा सल्ला दिलाय. लोक कधीही बाबळीच्या झाडाखाली उभे राहत नाहीत, तर लोक आंब्याच्या झाडाची सावलीच बघतात असं गोरे यांनी म्हटलंय. उबाठाला बाबळीच्या झाडाची उपमा दिली आहे. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी डीपीडीसीची बैठक बोलावली होती. यावेळेस पुण्यासह पिंपरी चिंचवड पालिका आणि पुणे ग्रामीणचे अधिकारी उपस्थित होते. मात्र बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांची बैठकीला गैरहजेरी. नीलम गोऱ्हे यांनी फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांच्या कामाचं केलं कौतुक. अजितदादा सकाळी लवकर उठून कामाला लागतात, एकनाथ शिंदे रात्री उशिरापर्यंत काम करतात, तर मुख्यमंत्री दिवसभर काम करतात, त्यामुळे आमच्यासारख्यांची अडचण होते, आम्ही कधी काम करायचं असा प्रश्न नीलम गोऱ्हे यांनी विचारलाय. पालघरमध्ये जलजीवन मिशनच्या कामामुळे भ्रष्टाचार झाल्याची कबुली खुद्द पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिली. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काम सुधारण्याची संधी दिली असून त्यांनी चांगलं काम करावं, नाहीतर कारवाई केली जाईल असं गणेश नाईक यांनी म्हटलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.